चित्रकला स्पर्धेत दिव्यांग विद्यार्थ्यांच्या रंगांतून उमटला आत्मविश्वास आणि सर्जनशीलतेचा उत्सव दिव्यांग इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्री यांच्या वतीने दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आयोजित भव्य चित्रकला स्पर्धा रमणबाग न्यू इंग्लिश स्कूल पुणे येथे अत्यंत आणि यशस्वीरित्या पार पडली या स्पर्धेत विविध सुमारे सहाशे पेक्षा अधिक दिव्यांग विद्यार्थी आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते या स्पर्धेत दिव्यांग विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पकतेतून निसर्ग सामाजिक विषय स्वप्ने आणि आत्मविश्वास यांचे प्रभावी चित्रण केले विद्यार्थ्यांच्या कला गुणांना व्यासपीठ मिळावे त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि सर्जनशीलतेला चालना मिळावी या या उद्देशाने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमास महाराष्ट्र सायबर विभाग मुंबई येथील पोलीस उपमहानिरीक्षक संजय शिंत्रे ज्येष्ठ चित्रकार व शिल्पकार प्रमोद कांबळे डिकाई संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ध्यानगुरु रघुनाथ येमुले गुरुजी रमणबाग न्यू इंग्लिश स्कूलचे उप मुख्याध्यापक जयंत टोले यादव सचिव शेखर तसेच समन्वयक प्रशांत मोहोळकर आदी मान्यवर उपस्थित होते ज्येष्ठ कलाकार प्रमोद कांबळे यांनी विद्यार्थ्यांना एकाग्रता सा, सा, सातत्यपूर्ण सराव आणि सर्जनशील दृष्टिकोन यांचे महत्व पटवून देत मार्गदर्शन केले तर भविष्यात दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी चित्रकला व शिल्पकलेच्या कार्यशाळा आयोजित करून कला क्षेत्रात करिअर करण्यासाठी मार्गदर्शन करण्याची तयारी देखील दर्शविली कार्यक्रमात बोलताना ध्यान गुरु रघुनाथ येमुले गुरुजी म्हणाले दिव्यांग विद्यार्थ्यांच्या रंगांतून त्यांचा आत्मविश्वास जिद्द आणि उज्ज्वल भविष्याची स्वप्ने स्पष्टपणे व्यक्त होताना दिसतात यावेळी डिकाई लवकरच एक डिजिटल पोर्टल सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा देखील करण्यात आली या पोर्टलच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या कला कौशल्य विकासासाठी मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शिक्षण व उच्च शिक्षणासाठी तीन विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचा संकल्पही जाहीर करण्यात आला दरम्यान सायबर सेलचे पोलीस उप महानिरीक्षक संजय शिंत्रे यांनी सोशल मीडिया व ऑनलाईन गेम्स मधील सायबर धोक्यांबाबत पालक व विद्यार्थ्यांना सावध केले लहान मुलांच्या हातात मोबाईल देताना विशेष काळजी घेण्याचे आवाहन देखील त्यांनी केले धन्यवाद पुणे न्यूज जय श्री नमस्कार मी प्रमोद कांबळे बोलतोय दिव्यांग मुलांसाठी तसेच मुलांसाठी ही जी काही चित्रकार स्पर्धा आयोजित केली होती या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं मी प्रथमता अभिनंदन करतो प्रत्येक मुलाने त्यांच्या मी अतिशय चांगलं कलाकृती सादर केलेली आहे त्याच्यातल्या काही निवडक मुलांना आज इथे बक्षी देऊन सन्मानित करण्यात आलं तरी देखील मला सर्व विद्यार्थ्यांची त्यांच्या पालकांचं खास अभिनंदन करावं वाटतं की त्यांनी त्या मुलांना या कलेच्या क्षेत्रामध्ये प्रोत्साहन देऊन पुढे जाण्याची ते संधी उपलब्ध करून देत आहे तर अशा परमेश्वराने एखादी ज्यांच्या आयुष्यामध्ये कमी दिलेली आहे अशा मुलांना त्यांच्या असलेल्या कला गुणांमधून विकसित होण्यासाठी हा अतिशय चांगला मार्ग आहे आणि त्यासाठी मी संस्थेला खूप खूप धन्यवाद देतो मी अपेक्षा चांगला उपक्रम रावला आहे अजून आत्ताच मी त्यांना सांगितलं की हा तर नुसतं स्पर्धेचा झाला आपण मुलांसाठी एक वर्कशॉप या मुलांना कशा प्रकारे त्यांना ट्रेनिंग देता येईल किंवा वेगवेगळ्या अजून काही गोष्टी शिकवता येतील का की ज्याच्यामुळे ते मुलं अजून पुढे जातील असं एक आपण वर्कशॉप निश्चितच पुढे घेऊ आणि त्यातून या मुलांच्या कला गुणांना अजून प्रोत्साहन देण्यासाठी आपण काम करू एवढं बोलतो धन्यवाद ही जी आ, कला आहे कुठलीही कला म्हणजे या मुलांमध्ये जी उगत कला आहे चित्रकला शिल्पकला असेल एखादं वाद्य वाजवता येत असेल त्या मुलाला किंवा नृत्य करता येत असेल या सर्व कलांना जर तुम्ही सातत्यानं विकसित केलं त्यांना जर प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांना जर एक विशिष्ट प्रकारचं स्किल नाही पण त्यांच्यामध्ये जर स्किल डेव्हलप झालं तर त्याचं व्यवसायामध्ये रूपांतर होऊ शकतं म्हणजे मुलं त्याच्यातून अर्थार्जन देखील करू शकतात हे मी माझ्या अनुभव शकतो आजकाल कला ही एवढी मर्यादित राहिलेली नाही तर तुमच्या एखाद्या कलेला जर तुम्ही चांगलं योग्य दिशा दिली प्रोत्साहन दिलं तर त्या मुलांच्या कलाकृती कलाकृती चांगल्या ठिकाणी विक्री जाऊ शकतात त्यांचं प्रदर्शन भरू शकतो आपण आणि या कलाकृती ज्या आहेत त्या पुढे समाजापुढे आणून या कलाकृतीच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या विकासाबरोबर अर्थायोजन चांगला उत्पन्न देखील मिळू शकतं तर त्यासाठी आपण या शिबिरातून जास्तीत जास्त प्रयत्न करू धन्यवाद पोलीस उपमहानिरीक्षक मुंबईत आज प्रचार एक महत्वपूर्ण किंवा एक चांगला उपक्रम की ज्यामध्ये लहान मुलांना खास करून अपंग मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्यामध्ये स्पर्धात्मक किंवा चांगले गुण जोपासण्यासाठी किंवा ते मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि त्याच्यानिमित्त हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी उपस्थित झालेला जा आहे आणि याचा मला खूप आनंद होतो आहे की या सर्व दिल्यान मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी मलाही थोडासा खालीचा दु वाटा उचलता येतो त्यासाठी मी अध्यक्ष निर्णय झालेला आहे आणि आज जो सर्वांच्या सर्पांच्यासमोर खास करून दिव्यांगमुळं असतील महिला असतील मुलगी असतील अविध माणसं असतील असतील या सर्वांच्या जीवनामध्ये एक फार मोठं संकट निर्माण झालेलं आहे सायबर गुन्हेगारीचं सायबर सिक्युरिटी तर त्याबद्दलही आज मी या सगळ्यांना लोकांचं संबोधन करणार आहे आणि तो एक आमच्या संकटाचा या सर्व माझ्या साहेब महाराष्ट्र काही गोष्टी शुभेच्छा देतोप्रमाणे दिव्यांग इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीच्या वतीने व बागेचे जे प्रोवेसर आणि त्यांचे जे टीम आहे त्यांच्या वतीने दरवर्षी दिव्यांग मुलांचं आणि इतर जे, जे, जे पाचवी ते सातवी जे मुलं आहेत त्यांच्यासाठी चित्रकला स्पर्धा इथं घेतला जातो त्यामध्ये दिव्यांगांना आत्मनिर्भर सक्षम दिव्यांगा त्या जी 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 दिव्यांगा जी व त्यांना आनंद निर्माण व्हावा यासाठी हा स्पर्धा आयोजित करण्यात येतो दिव्यांगाच्या जे दिनानिमित्त त्या महिन्याच्या पिरियडला हा स्पर्धा घेतला जातो यावेळेस आज आपल्यासमोर संजय सित्रेसर आलेल्या जी महाराष्ट्राचे जे सायबर सिक्युरिटीबद्दल त्या दिव्यांगांच्या पाल्यांना व इतर सर्वांना मार्गदर्शन करतील जेणेकरून आज हे जे सायबर सिक्युरिटी जे वा सायबर मुन्हे जे वाढलेत ते लोकांमध्ये लहान मुलांमध्ये ते लहानपणापासून त्यांच्यात अवेअरनेस व्हावा यासाठी त्यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलं बीकायतर्फे घेतलं आणि त्यांनी स्वतः इथे येऊन या कार्यक्रमाचे जे मुलांसाठी मार्गदर्शन करतील त्यासाठी बीकायतर्फे त्यांना मी धन्यवाद बोलतो आणि महत्वा